आज आपण ओल्या सोलाण्याची म्हणजेच ढाळ्याची ओले हरभरे तर ह्याची खमंग आमटी करणार आहोत. हे कडधान्यामध्ये येतं. कडधान्य म्हणजे अगदी प्रोटीनचा खजिनाच आपल्याला मिळाल्यासारखं होतो. हरभरा, तूर, मूग, उडीद, मटकी ही कडधान्य आहेत. आज आपण ओल्या हरभऱ्याची म्हणजे ढाळ्याची आमटी करणार आहोत. हे आपल्याला आता एवढे आपण पाऊण वाटी घेतलेले आहेत, तर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत ओले हरभरे. आपण छान गॅस चालू केलेला आहे, तवा ठेवला आहे गॅसवर, आपण गॅस चालू केला आहे. आता आपण याला भाजून घेणार आहोत. चांगले भाजून घ्यायचे असे. हे ओला हरभरा म्हणजेच ओले आपण ढाळे जे म्हणतो ना, ते आपण छान सोलून घेतलेले आहेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. हे आता छान मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत आपण हे सोलाने. हे मिक्सरमधून काढायचे. मिक्सरमधून काढताना काय करते, कुणी त्याच्यामध्येच आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकते, पण मी नुसते सोलाने घेणार आहे मिक्सरमधून काढून आणि वरून तेलामध्ये टाकणार आहे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर पेस्ट. हे मिक्सरमधून आपण काढून घेतलेलं आहे. हे काढून घेतलं सगळं त्या मिक्सरच्या भांड्यातून. आणि आपण कढई तापायला ठेवलेली, गॅस चालू केला. आता आपण फोडणीसाठी तेल घेऊ. ह्या पळीनं आपण एक पळी तेल टाकणार आहोत. तुम्ही कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. आता आपलं तेल तापलेलं आहे, यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ, थोडे जिरे टाकून घेऊ. ते थोडंसं मोहरी आपली थोडी उडली की आपण मोहरी ओढल्याचं थांब उडायचं थांबल्यावरच जिरे टाकायचे, म्हणजे छान खमंग वास येतो जिरे. याच्यात टाकू आपण कांदा. आता हा आपला कांदा थोडा परतलेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. छान टोमॅटो पण एक दोन तीन मिनिटं परतू द्यायचे आपल्याला. मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण पाणी टाकून हे चांगलं एकसारखं करून घेऊ आमटीसाठी. असं छान एकसारखं असं करून घ्यायचं. चांगलं मऊ मऊ होईपर्यंत चांगलं टोमॅटो आपलं परतून झालं. हे तो टोमॅटो चांगले असे हे करून घ्यायचे. याला की नाही कांदा आणि टोमॅटो छान भाजून घ्यायचे आणि मिक्सरमधून प्युरी करून टाकायची. तसं पण चालतं बघा. बारीक मिक्सरमधून करायचं आणि पेस्ट टाकायची ह्या आमटीला, तसं पण चालतं. पण आपण काय केलं, कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलंय आणि हे असे छान असं रगडून घेतल्यासारखं करायचं. आणि याला टाकू आपण आता आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट. त्याच्यामध्ये हे हिरवी मिरची पण घातली, आलं लसूण आणि कोथिंबीर घातली. ही पेस्ट आपण एक चमचा टाकणार आहोत या चमचाने. याला टाकणार आहोत आता कोथ कढीपत्ता, त्याला टाकणार आहोत कोथिंबीर. आता हे छान अजून परतू द्यायचं. आता याला टाकू आपण खोबरं आणि लसूणची मी हे करून घेतली आहे, पूड करून घेतली आहे थोडी मिक्सरवर बारीक करून. हे दोन चमचे टाकू आपण. थोडासा टाकू मसाला. मसाला जास्त टाकायचा नाही, उगी थोडा टाकायचा. त्याला टाकूशी थोडीशी हळद. हे चांगलं परतून घ्यायचं. मग याला टाकू एक दोन चिमूट हिंग. हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका. दोन चिमूट टाकले. छान हा काय छान सुवास येत आहे. आता याला टाकू आपण हे तिखट. हे थोडं काश्मीरी तिखट आहे, लाल छान कलर येतो ना. असं फोडणीमध्ये तिखट टाकलं की कलर छान येतो. हे टाकू आपण साधं तिखट थोडंसं, हे थोडं टाकलेलं आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त वाढवू शकता. हा काय कलर आपला छान आलेला आहे. आता आपण यामध्ये टाकू ही आपण पाणी घालून पेस्ट करून घेतलेली आहे, मिक्सरमधून काढलेलं ओल्या हरभऱ्याचं जे आहे ना आपण करून घेतलं ना मिक्सरमध्ये, ते आपण याच्यामध्ये टाकू. आता टाकू पाणी. हे मिक्सरचं भांडं आपण विसळून घेतलेलं आहे. हे छान मिक्सरमधून काढलं ना आपण, तेच विसळून घेतलं. हे पण भांडं आपण विसळून टाकू. आपल्याला घट्ट जसं पाहिजे तसं कमी जास्त आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आता याला आपण टाकू. वा कलर किती छान आलेला आहे बघा. आपण थोडे पाणी टाकू. आता ही आमटी छान आपल्याला उकळून घ्यायची आहे. आपण आता चवीप्रमाणे त्याला मीठ टाकू.
हे मीठ हे एक चमचा टाकलेला आहे. आता थोडंसं कूट घालू. हे साधारण आप तुम्ही कमी जास्त कूट करू शकता, मी थोडंच घालायलेले आहे. आता याला आपल्याला छान उकळून घ्यायचं. बघा अशी ही आमटी किती सुंदर हे पहा, घट्टपणा किती आलेला आहे, किती छान झालेली आहे आपली ही ओल्या हरभऱ्याची आमटी. असे तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणी. बघा आपल्याला किती छान तर्री आलेली आहे. आपण गॅस बंद केला आता. आता आपली सोलाण्याची आमटी तयार झालेली आहे, किती सुंदर दिसते आहे. तर तुम्हाला जर आपल्याला जर तर्रीच कधी पण आवडती, अशी तेलाची छान तिखटाची तर्री आलेली आपल्याला भाजी आवडतात, तर त्या मंद आचेवरच उकळू द्यायच्या. मोठ्या आचेवर जर केला तर तुम्ही ती भाजी पाणी वर येतं आणि तेल सगळं खाली जातं, अशा प्रकारात होतं जास्त जर मोठा केला तर. आणि कधी पण फोडणीत तिखट टाकायचं तेलामध्ये, म्हणजे तर्री छान येते. तर ही आपली आमटी आज ओल्या हरभऱ्याची आमटी सोलून आपण सोलाण्याची आमटी केलेली आहे, ही तयार झाली. नक्की करून पहा मैत्रिणींनो, नक्की तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.